शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा स निर्णय जे आहे ते सरकारचा झालेला असून लवकरच मदतीचे वितरण हे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात केले जाईल. सध्या स्थितीला पीक विमा तसेच नुकसान भरपाईचे देखील वाटप केले जाणार आहे. त्याची जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. कोणते जिल्हे आहेत ते देखील तुम्हाला पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे रोज महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळतील. ज्यांनी सबस्क्राईब केलेले आहे त्यांना जे आहे ते पीक विमा नुकसान भरपाईचे अपडेट या चॅनलवरती रोजचे रोज पाहायला मिळत असतात. तर चला पाहूयात आता सविस्तर काय आहे ती अपडेट. गेल्या वर्षी खरीप व रब्बी पिकांच्या जे आहे ते चारशे अठ्ठ्याण्णव कोटी पीक विमा मंजूर झालेला आहे. दोनशे चौसष्ट कोटींचे अखेर वाटप शेतकऱ्यांच्या खात्यात झालेले आहे. बऱ्याच जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात आता वाटप सुरू होत आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्यातले त्यात कर्जमाफीबाबत देखील महत्त्वाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत चाललेला आहे. सर्व बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर शासनाकडे दोनशे चौतीस कोटींचा निधी प्राप्त होताच नुकसान भरपाईचे वाटप देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर आता प्रधानमंत्री पीक विमा योजना व खरीप व रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेले होते. मागच्या वेळेस तर माहीतच असेल की सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता. त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात वितरण केले जाणार आहे. त्यातले त्यात पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचे हप्ते देखील लवकरच शेतकऱ्यांना वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. किती तारखेला वाटप होणार ते देखील अपडेट आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी चारशे सत्त्याण्णव पॉईंट त्र्याण्णव कोटी विमा रक्कम मंजूर झालेली होती. त्यापैकी दोनशे चौसष्ट पॉईंट सात कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर भरपाईपोटी जमा करण्यात आलेली आहे. उर्वरित रक्कम दोनशे तेहतीस पॉईंट त्र्याऐंशी कोटी रुपये शासनाकडे मागणी करण्यात आलेली असून सदर रक्कम प्राप्त होताच संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्यात येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत चाललेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढे आपण जे आहे ते एक अपडेट पाहणार आहोत. ती अपडेट पाहण्यापूर्वी तुम्हाला एक सांगू इच्छितो की सोयाबीन इनोवेज एकशे आठ ही जी आहे ती व्हरायटी शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली व्हरायटी ठरणार आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या व्हरायटीचे उत्पन्न वाढलेले असून स्वतः परभणी या ठिकाणी पंजाब डख यांनी देखील या व्हरायटीचे जे आहे ते उत्पादन घेतलेले आहे. त्यांना देखील सोयाबीनमधून चांगला जे आहे ते नफा मिळालेला असून शेतकरी मित्रांनो, भरघोस टोपोरे दाणे व यामध्ये जे आहे ते एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये ही जात काढणीला देखील येत असते. तर नक्कीच घेऊन बघू शकता. तर पुढील अपडेट आता आपण पाहूयात.
तरतुदीप्रमाणे कंपनीने एकूण प्रीमियमच्या एकशे दहा टक्के नुकसान भरपाई वितरित केलेली असून उर्वरित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यात दोनशे तेहतीस पॉईंट त्र्याऐंशी कोटी रुपयांची आवश्यकता आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने शासनाकडे सदर निधीची मागणी केलेली असता सदर निधी प्राप्त होताच प्रलंबित नुकसान भरपाई संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. त्यातली त्यात आता नुकसान भरपाईचे वाटप हे लवकरच शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वितरित केले जाईल. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंट करून कळवू शकता. मागच्या वेळेस नुकसान भरपाई मंजूर झालेला जिल्हा म्हणजे तो जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यातील धारूर तालुका असेल, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाईचे वितरण पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाचशे कोटींहून अधिकची रक्कम ही बीड जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईची मंजूर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता थेट वाटपाचे आदेश मिळताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम दिली जाईल असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर तिसऱ्या क्रमांकावरती यादीतील जिल्हा परभणी आहे. परभणी जिल्ह्यात देखील याचे वितरण केले जाऊ शकते. परभणी जिल्ह्यात देखील अवेळी आलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. अशाच प्रकारे नुकसान हे जळगाव तसेच बुलढाणा जिल्ह्यात झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर जळगाव, बुलढाणा या ठिकाणी देखील शेतकऱ्यांना मदत वितरित होणार असल्याची माहिती मिळत आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.